आजच्या या पंधरा ऑगस्टच्या शुभ दिवशी आपल्याला लाभलेले सर्व सन्माननीय अतिथी आणि या अभ्यासिकेत अभ्यास करणारे, मेहनत करणारे माझे युवा मित्र आणि सर्वांनी त्यांचं नाव घेतलं नाही अशा माझ्या भगिनी मातृशक्ती, खूप मोलाचा आणि कामाचा आहे. त्या व्यतिरिक्तच वेळ भरपूर झाला, पण सांगायचं हेच की आपल्या या देशाकरता हे जो युवक आहे, या युवकांनी चांगलं काम करून, चांगली मेहनत करून या नुसत्या नोकरीच्याच मागे न लागता बा माझा मुलगा इंजिनियर आहे, डॉक्टरच झाला पाहिजे, पण त्या सीमेवर पण एक माणूस लागतो आपल्याला, जो या तुमच्या सर्वांचे रक्षण करतो, त्याच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे आणि या समाजाची सेवा आणि.
आजच्या कार्यक्रमातील.